नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे ऋग्वेदातील पितृसूक्तातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. ये च इह पितरः ये च न इह यान च विद्मयान ओ इति च न प्रविद्म त्वं वेत्थ याति ते जातवेदः स्वधाभिः यजं सुकृतं जुषस्व. जे पितृगण येथे आहेत, जे आपण जे यज्ञ मांडलेला आहे, सुरू केलेला आहे पितृयज्ञ, त्या यज्ञात आपण पितरांचं आवाहन केलेलं आहे. तर जे पितृगण इथे आलेले आहेत, जे आहेत, जे आज नाहीत, जे पूर्वज आम्हास माहीत आहेत आणि जे पूर्वज आम्हास माहीत नाहीत, तर सकलांसाठी आम्ही हे यज्ञ करतोय. सकलांना हा हविर्भाग पोचवण्याचं काम हे अग्निदेवा तू कर. म्हणजे बघा, आपल्याला आपण जेव्हा पान ठेवतो किंवा श्राद्ध करतात, पक्ष करतात, तेव्हा आपल्या तीन पिढ्यांची नावं मागची दिवंगत तीन पिढ्यांची नावं घेतात. त्याच्या आधी काही पिढ्या झालेल्या असतात, त्या पितरांचा दोष पितृदोष असतो काही घराण्यामध्ये. तो पितृदोष नाशासाठी हे पितरांचं श्राद्ध कर्म हे सगळं करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जे अजाणतेपणे जाणतेपणे जे काही पितर स्वर्गवासी झालेले आहेत त्यांच्या नावांचा इथे उल्लेख करणं आवश्यक आहे. आणि तो उल्लेख करायचा, आपल्या पानाभोवती पाणी फिरवायचं, मनोभावे त्यांची पूजा करायची, आराधना करायची, आवाहन करायचं आणि त्यांना ते अतिशय प्रेमभराने आपण ते पान ठेवायचं पितरांसाठी. सर्व पित्रा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तर हे जरूर करा. जर या पंधरवड्यात करणं शक्य नाही झालं, आपल्याला जर आपल्या पितरांची तिथे माहिती नसेल, तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तर तुम्ही हे निश्चित करू शकता आणि प्रत्येक घराने करावं अशी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. तर आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.